गाणगापूर क्षेत्राचे महात्म्य आणि तिथे जाण्याचे महत्त्व. प्रभावी दिव्य गोष्टी. दत्त संप्रदायात गाणगापूर कर्नाटक हे स्थान दत्त महाराजांची राजधानी मानले जाते. श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज दत्ताचा दुसरा अवतार यांनी येथे 23 वर्ष वास्तव्य केले आणि याच ठिकाणाहून ते कर्दळी वनात गुप्त झाले, जिथून पुढे श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट झाले. त्यामुळे स्वामी भक्तांसाठी गाणगापूरला अनन्यसाधारण महत्त्व आहे. गाणगापूरचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे भीमा आणि अमरजा या दोन पवित्र नद्यांचा संगम. हा केवळ पाण्याचा संगम नसून तो भक्ती आणि शक्तीचा संगम आहे. असे मानले जाते की या संगमात स्नान केल्याने माणसाची ब्रह्महत्यादी महापापे नष्ट होतात. गंगा नदीत स्नान केल्यावर जे पुण्य मिळते तेच पुण्य गाणगापूरच्या संगमात मिळते. इथे केलेले स्नान केवळ शरीर शुद्ध करत नाही, तर मनातील आणि आत्म्यावरील मलिनता धुवून टाकते. संगमावर बसून केलेले गुरुचरित्र पारायण त्वरित फलदायी ठरते. इतर दत्तक्षेत्रांवर, उदाहरणार्थ नरसोबाची वाडी येथे महाराजांच्या सगुण पादुका आहेत, पण गाणगापूरला महाराजांनी अवतार समाप्तीपूर्वी स्वतःच्या हाताने स्थापन केलेल्या निर्गुण पादुका आहेत. निर्गुण म्हणजे ज्याला कोणताही आकार नाही, गुण नाही, पण ज्याच्यात सर्व काही सामावलेले आहे. या पादुकांकडे एकटक पाहिल्यावर भक्ताला महाराजांच्या अस्तित्वाची प्रचिती येते. या पादुकांवर डोकं ठेवता येत नाही, फक्त लांबून दर्शन घ्यावे लागते, कारण त्यातील ऊर्जा प्रचंड आहे. या पादुका म्हणजे गाणगापूरचे हृदय आहे. गाणगापूर हे जगातले एकमेव असे ठिकाण आहे जिथे भिक्षा माधुकरी मागणे कमीपणाचे मानले जात नाही, तर तो एक मोठा सन्मान मानला जातो. इथे येणारा करोडपती माणूसही झोळी घेऊन पाच घरात ओम भवती भिक्षांदेही म्हणून भिक्षा मागतो. ही प्रथा स्वतःचा अहंकार मारण्यासाठी आहे. तसेच इथे भिक्षा अन्नदान वाढण्यालाही खूप महत्त्व आहे. अशी श्रद्धा आहे की रोज दुपारी 12 वाजता साक्षात दत्त महाराज कुठल्या तरी वेशात तिथे भिक्षा मागायला येतात. त्यामुळे तिथे कुणालाही विनमुख पाठवले जात नाही. माधुकरीचे अन्न हे अमृतासारखे असते. संगमावर असलेला पुरातन औदुंबर वृक्ष हा साक्षात कल्पवृक्ष आहे. श्री नृसिंह सरस्वती महाराज याच वृक्षाखाली बसून भक्तांना मार्गदर्शन करत असत. आजही अनेक भक्त आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी या झाडाला प्रदक्षिणा घालतात. असा अनुभव आहे की असाध्य आजार, वंध्यत्व, संतती नसणे किंवा आर्थिक अडचणी या झाडाच्या सेवेने दूर होतात. या औदुंबराच्या पानांतून आणि मुळातून एक दिव्य शक्ती प्रवाहित होत असते. तिथे बसून नामस्मरण केल्यावर मनाला जी शांतता मिळते ती अवर्णनीय आहे.
गाणगापूरच्या जवळच एक भस्म डोंगर, राखेचा डोंगर आहे. आख्यायिकेनुसार परशुरामाने तिथे मोठे यज्ञ केले होते किंवा हजारो वर्षांपूर्वी तिथे ऋषीमुनींनी केलेल्या यज्ञाची ती राख आहे. जमिनीतून आजही तिथे राखच निघते. हे भस्म साधे नसून ते अत्यंत औषधी आणि पवित्र आहे. गाणगापूरहून येताना हे भस्म आवर्जून आणावे. हे भस्म कपाळाला लावल्याने किंवा पाण्यात मिसळून प्यायल्याने पोटाचे विकार आणि भूताखेतांची बाधा नष्ट होते. हे भस्म म्हणजे गाणगापूरचा प्रसाद आहे. गाणगापूर हे जागृत स्थान आहे, त्यामुळे तिथे कोणत्याही प्रकारची नकारात्मक शक्ती, करणीबाधा किंवा अतृप्त आत्मे टिकू शकत नाहीत. ज्यांना कोणाची बाधा झाली आहे ते लोक मंदिरात आरतीच्या वेळी किंवा संगमावर आपोआप घुमू लागतात आणि ती बाधा सोडून जाते. दत्त महाराजांचा दरारा इतका आहे की दुष्ट शक्ती तिथे थरथर कापतात. मानसिक त्रास असलेल्यांसाठी गाणगापूर हे एक मोठे हॉस्पिटल आहे. तिथे गेल्यावर माणसाचे चित्त शुद्ध होते आणि तो सर्व बंधनातून मुक्त होतो.
गाणगापूरच्या परिसरात 8 महत्त्वाची तीर्थे आहेत. षटकुलदैवत तीर्थ, नरसिंह तीर्थ, विपाशा तीर्थ, पापविनाशिनी तीर्थ. या प्रत्येक तीर्थाचे वेगळे महत्त्व आहे. या तीर्थांमध्ये स्नान केल्याने किंवा त्यांचे पाणी प्रोक्षण केल्याने वेगवेगळ्या दोषातून मुक्ती मिळते. विशेषतः पापविनाशिनी तीर्थात स्नान केल्याने पूर्वजन्मीची पापे नष्ट होतात अशी श्रद्धा आहे. ही तीर्थयात्रा केल्याशिवाय गाणगापूरची यात्रा पूर्ण होत नाही. गाणगापूरच्या यात्रेचा एक महत्त्वाचा नियम आहे, आधी संगमात स्नान, मग निर्गुण पादुकांचे दर्शन आणि शेवटी गावातील कल्लेश्वर शिवाचे दर्शन. कल्लेश्वराचे दर्शन घेतल्याशिवाय यात्रा पूर्ण होत नाही. हे स्थान दक्षिण काशी मानले जाते. नृसिंह सरस्वती महाराज स्वतः कल्लेश्वराची पूजा करत असत. दत्त आणि शिव हे एकच आहेत हे यावरून सिद्ध होते. या मंदिरात गेल्यावर एक वेगळीच गंभीरता आणि पावित्र्य जाणवते. गाणगापूरच्या मंदिरात दुपारी होणारी आरती आणि रात्री निघणारी पालखी हा सोहळा डोळ्यांचे पारणे फेडणारा असतो. आरतीच्या वेळी नगारे आणि घंटानाद इतका प्रचंड असतो की अंगावर शहारे येतात. त्या नादात भक्त तल्लीन होऊन नाचतात. पालखी सोहळ्याच्या वेळी साक्षात देव फिरायला बाहेर पडल्याचा भास होतो. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या घोषात जेव्हा पालखी निघते तेव्हा वातावरणातील प्रत्येक कणात दत्तगुरू भरून राहिल्याचा अनुभव येतो.
दत्ताचा पहिला अवतार श्रीपाद श्रीवल्लभ, पिठापूर आणि दुसरा अवतार नृसिंह सरस्वती, गाणगापूर. श्रीपादांनी वचन दिले होते की मी पुन्हा येईन. ते वचन पूर्ण करण्यासाठी ते नृसिंह सरस्वतींच्या रूपाने गाणगापूरला आले. त्यामुळे गाणगापूरला गेल्यावर एकाच वेळी दोन्ही अवतारांच्या दर्शनाचे पुण्य मिळते. हे स्थान दत्त संप्रदायाचे उगमस्थान आणि शक्तिपीठ आहे. इथे दत्त महाराजांची सत्ता 24 तास चालते. गाणगापूरच्या महाराजांना भक्ताची हाक लवकर ऐकू येते. गाणगापूरचे महाराज कडक आहेत, पण तितकेच प्रेमळ आहेत असे म्हटले जाते. जर तुम्ही खऱ्या मनाने तिथे जाऊन साकडे घातले तर रिकाम्या हाताने परत येणे शक्यच नाही. कोर्ट कचेरीचे काम असो, मुलांचे लग्न असो किंवा असाध्य रोग असो, गाणगापूरची वारी केल्यावर मार्ग निघतोच, हा लाखो भक्तांचा अनुभव आहे. फक्त तिथे जाताना श्रद्धा आणि सबुरी हवी. नृसिंह सरस्वती महाराज कर्दळीवनात गुप्त होण्यासाठी निघाले तेव्हा गावकरी रडू लागले. तेव्हा महाराजांनी त्यांना वचन दिले, मी माझा देह ठेवत असलो तरी माझे वास्तव्य गाणगापुरी अखंड राहील. सकाळी काशीत स्नान, दुपारी गाणगापुरात भिक्षा आणि रात्री करवीर कोल्हापूर येथे भोजन हा माझा नित्यक्रम असेल. हे वचन आजही सत्य आहे. महाराज तिथे आजही सूक्ष्म रूपाने आहेत. जो भक्त तिथे जातो त्याला हे जाणवते की कोणीतरी आपल्या पाठीशी उभे आहे. गाणगापूर हे केवळ गाव नाही, तर ते दत्त भक्तांचे माहेर आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.